श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजचा व्हिडिओ कोणताही उपाय किंवा सेवा याबद्दल नाही, तर तुम्हाला सगळ्यांनाच माझ्याशी बोलण्याची आणि तुमचे प्रॉब्लेम वेगवेगळे काय असतील व्हिडिओजपेक्षा वेगळे ते सोडवून घेण्याची माझ्याकडून खूप इच्छा असते. किंवा कोणाचे वेगवेगळे प्रॉब्लेम असतात जे तुम्ही कमेंट्समध्ये शेअर करू शकत नाही, तुम्हाला माझ्याशी व्हॉट्सअपवर पण बोलता येत नाही, तुम्हाला कॉलवरच बोलायचं असतं. अशा अनेक जणांच्या अनेक अडचणी आहेत आणि त्यासाठी मी एक मार्ग काढलेला आहे. सर्वप्रथम का काढलेला आहे ते सांगते. कारण सकाळी आज तर सकाळी साडेपाचला मला पहिला फोन आला, रात्री पाऊण वाजता सुद्धा मिस कॉल येतात, व्हिडिओ कॉल येतात आणि हे माझ्या घरासाठी किंवा माझ्यासाठी योग्य नाही. आणि मला सुद्धा तेवढा वाटतं, मला भरपूर वाटतं की की रात्री अपरात्री कॉल येतात, पहाटे कॉल येतात आणि हे उचलणं मला शक्य नाही आहे. आणि तुम्हाला एक सांगते की आपल्या घरामध्ये आपण जेव्हा कोणतेही कॉल उचलतो आणि आपल्यापाशी कोणीतरी रडते, मान्य आहे की आपल्याला मन हलकं करायचं असतं, पण तेव्हा म्हणजे मी ते दोष तुम्हाला माझ्यापर्यंत घेते आणि तुम्हाला उत्तर देते तेव्हा त्याचा त्रास काहीतरी मलाही होतो. ॲस्ट्रोलॉजरला पार्वतीचा श्राप आहे हे पण तुम्हाला सांगते, माहीत नसेल तर, की खरोखर या अडचणी सोडवणं किंवा उपाय सांगणं ही साधी गोष्ट नाही, तर ही एक कला आहे, हे एक ज्ञान आहे. आणि हे ज्ञान मी असं व्हिडिओमधून फ्री सांगतच असते, बिलकुल मी त्याचं काही तुम्हाला म्हणत नाही. मात्र त्यातूनही ज्यांना माझ्याशी पर्सनली बोलण्याची इच्छा आहे की नाही आम्हाला सॉल्युशन हवंच आहे किंवा आम्हाला आमचं पत्रिका बघून काही सॉल्युशन हवं आहे, त्यांनी मी जो खाली इथं ईमेल देत आहे, ईमेल, व्हॉट्सअप नंबर नाही, ईमेल देत आहे, ईमेल I D माझा देत आहे, त्याच्यावर तुमचं नाव, तुमचा प्रॉब्लेम थोडक्यात वैवाहिक किंवा नोकरीविषयक, पैशाविषयक असं तुमचं थोडक्यात लिहायचं, तुमचा नंबर आणि तुमचं रजिस्ट्रेशन की तुमची फी किती आहे हे मला विचारायचं आणि त्या ती फी भरल्याचा स्क्रीनशॉट मला पाठवल्यानंतर किंवा मी फी पेड केली आहे या या नावावर हे मला सांगितल्यानंतरच तुमचा प्रॉब्लेम मी सोडवू शकेन आणि तुमचा फोन मी उचलू शकेन. तो फोन उचलण्याची पण एक ठराविक वेळ असेल, ती म्हणजे संध्याकाळी सात ते आठ. सात ते आठ या वेळात दररोज दोन कॉल मी घेईन आणि त्या दोन्ही कॉलची फीज मी घेणार आहे. आता खाली मला दहा बारा कमेंट येतील की तुम्ही पण पैशाच्या मागे लागलात. मित्रमैत्रिणींनो, तसं नाही आहे, मी आजपर्यंत हे केलेलं नाही आहे, पण सध्या माझ्या डोक्याला होणारा स्ट्रेस फोनमुळं आणि तुमच्या अडचणींमुळं हा खूप वाढत चालला आहे. ऑलरेडी मला खूप आहे, तर तुमच्यापर्यंत जर मला पोचायचंच आहे तर तुम्हीही थोडी तयारी दाखवली पाहिजेत की ठीक आहे ताई, तुमची जी काही फी असेल, कुठलेही ॲस्ट्रोलॉजर पंचांग पंचांग ही अशी गोष्ट आहे ज्याचा अपमान होतो जर त्याच्यावर पैसे ठेवले नाहीत तर. हे तुम्हाला माहीत नसेल तर मी सांगते, मी ब्राह्मण कुटुंबीय आहे म्हणून तुम्हाला मी हे सांगू शकते की कोणाचेही ज्ञान कधी फुकट घेऊ नये आणि कुणाला फुकट देऊ नये. तर तुमच्या ज्या काही अडचणी असतील ते ईमेल I डीमध्ये आधी मला थोडक्यात सांगायच्या, रजिस्ट्रेशन करायचं तुमचं की आज मी तुम्हाला संध्याकाळी सातला कॉल करते, एक कॉल सातला, साधारण पंधरा मिनटं तुम्हाला दिले जातील. त्या सात ते आठ ह्या वेळात चार कॉल मी उचलेन, दोन कॉल उचलेन, जसे प्रॉब्लेम असतील त्याप्रमाणे. फोन एंगेज लागला तर वारंवार करायचा नाही, वाट बघायची. आणि रोज जेवढ्यांना मी सांगेन की आज मी तुमच्याशी बोलणार आहे तेवढ्यांशीच मी बोलणार. तुम्ही मला या विषयात किती साथ देताय हे बघूया, तुम्ही मला किती समजून घेताय हे बघूया. प्रत्येकालाच माझ्याशी बोलायची इच्छा असते, पण आपले आता पाच लाख नव्वद हजार सबस्क्रायबर आहेत. एवढ्या जणांशी बोलणं मलाही अशक्य आहे, कारण मीही माणूस आहे, घरातल्या जबाबदाऱ्या आहेत, सेवेला बसते, पूजेला बसते, कणिक मळत असते, भांडी घासत असते, झोपेत असते, काहीतरी स्वतःचं काम करत असते, तुमचे पत्ते लिहून घेत असते आणि एकीकडे मला फोन येत असतात. तर असं करू नका. ऑर्डरसाठी सुद्धा ज्यांच्या ऑर्डर पेंडिंग आहेत, हाय करत राहा, वस्तू पोचणार म्हणजे पोचणार. आपण स्वामी सेवेकरी आहोत, फसवणूक आपल्या चॅनेलवर कोणत्याही प्रकारची कधीच होणार नाही. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगते की खाली दिलेल्या ईमेल I डीवर ताई मला तुमच्याशी फीज भरून बोलण्याची तयारी आहे असा मेल करावा आणि तुमचा प्रॉब्लेम तिथं थोडक्यात सांगावा. आणि संध्याकाळी सात ते आठ या वेळात फी भरल्यानंतर मी सांगेल ती फी सांगेल त्या नंबरवर भरल्यानंतर तुम्ही माझ्याशी कॉलवर आजपासूनच संध्याकाळी सातला कॉ कॉन्टॅक्ट करू शकता. त्या वेळेत मी फ्री राहणार, ती वेळ फक्त तुमची असणार सात ते आठ. बाकी कोणत्याही वेळेत आलेले कॉल मी उचलणार नाही. त्यासाठी तुमच्यासाठीही योग्य ठरेल आणि माझ्यासाठी योग्य ठरेल. सात ते आठ ही वेळ आजपासून सगळ्या माझ्या सबस्क्रायबरसाठी आहे. रोज दोन चार दोन चार जसा मला वेळ होईल तसे तसे मी प्रत्येक कॉलला सॉल्युशन सांगेन, उत्तरं सांगेन आणि तेवढी तयारी कृपया तुम्ही पण दाखवावी ही माझी तुम्हाला मनापासून नम्र विनंती आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ.